नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. पंतप्रधान पीक विमा खरीप व रब्बी 2023-24 अंतर्गत जिल्ह्यातील भारतीय कृषी विमा कंपनी लिमिटेडद्वारा योजना राबविली जात आहे. पात्र शेतकऱ्यांना पीक विमा कंपनी नुकसान भरपाई देण्यास 4 महिन्यापासून विलंब करीत असल्याने चांदूर बिस्वा येथील अंबिका फाउंडेशनचे अध्यक्ष अभय संतोषराव पाटील यांच्यासह शेतकऱ्यांनी 22 जून 2024 रोजी तालुका कृषी अधिकारी कार्यालयामध्ये तालुका कृषी अधिकारी व तालुका प्रतिनिधी पीक विमा भारतीय कृषी कंपनी यांना घेराव टाकला व संदर्भीय विषयाबाबत पंतप्रधान पीक विमा योजना खरीप व रब्बी हंगाम 2023-24 अंतर्गत पात्र शेतकऱ्यांना पीक नुकसान भरपाई रक्कम शेतकऱ्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यात दिनांक 25 ऑगस्ट 2024 पर्यंत जमा करण्यात यावी, असे पत्र अंबिका फाउंडेशनचे अध्यक्ष अभय संतोषराव पाटील यांच्यासह पीक विमा तालुका प्रतिनिधी कुंदन सोळुंके यांनी दिले. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी नांदुरा प्रतिनिधी अभय पाटील.